गद्दारांनी सत्तेसाठी पक्ष बदलला. आताची सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरेंची एकनाथ शिंदेंवर सडकून टीका. पक्षात असताना त्यांना जे देता येईल ते सगळे दिले, तरीही त्यांनी आमच्या पाठीत वार केला. येथील गद्दार खासदाराची तरी काय ओळख होती? पण शिवसेना हे नाव घेऊन तो तुमच्या समोर आला म्हणून तुम्ही त्याला दोन वेळा निवडून दिले. पण आता त्या गद्दाराला आणि सत्तेसाठी पक्ष बदलणाऱ्यांनाही धडा शिकवावा लागणार आहे, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिला आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात सोमवारी उरण येथे झालेल्या सभेत ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार बारणे यांचे नाव न घेता त्यांना उद्देशून इशारा दिला आहे. तसेच लोकसभा संघटक संजय वाघेरे हे मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत, असंही त्यांनी जाहीर केले आहे. यावेळी पनवेल येथील वाघेरे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन ठाकरे यांच्या हस्ते झाले. सभेला झालेली गर्दी पाहून ठाकरे म्हणाले, मावळ लोकसभेची जागा आपणच यापूर्वी जिंकलो व येत्या काळातही आपणच जिंकणार आहोत. मावळ हे छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान आहे, तर रायगड ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे. छत्रपतींच्या जिल्ह्यांमध्ये आपला हक्काचा भगवाच फडकणार आहे. भाजप हा पक्ष नाही, ही एक भ्रष्टाचारी आहे, सडकी कुचकी वृत्ती आहे. ही वृत्ती देशातून संपवावी लागेल. देशातून ही वृत्ती तडीपार करावी लागेल, तरच अच्छे दिन येतील, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी भाजपवर देखील सडकून टीका केली आहे. तुमचा सपोर्ट एकनाथ शिंदेंना की उद्धव ठाकरेंना याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.